निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी इथे एकत्र आलेलो आहे. विशेषतः विशाल उर्फ बापू हा माझा अत्यंत जवळचा मित्र आहे आणि त्याच्या जीवनात आमच्याच घरातली एक कन्या प्रतिमा येत आहे याचा आनंद माझ्या मनात आणि आपल्या सगळ्यांच्या मनात आहे. त्या दिवशी नेमकी माझी तब्येत बरी नसल्यामुळं मला येता आलं नाही, पण आमचे मातोश्री आणि घरातले प्रत्येक नातेवाईक आणि घटक या शुभविवाहाच्या निमित्ताने उपस्थित होते. आज मी आमच्या बेनके परिवाराच्या वतीने आणि माझ्या समेत आलेले डॉक्टर साहेब या, नमस्कार. माझ्या समेत आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे सर्व सहकारी, त्यांच्या वतीने विशाल आणि प्रतिमाला त्यांच्या भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांचे अधिकाधिक प्रगती हो आणि बापूचं नाव अत्यंत मोठं व्हावं असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याच्या पाठीमागे मी आणि आमचं कुटुंब हा भक्कमपणे तो उभाच आहे आणि तो निश्चितप्रमाणे प्रामाणिकपणे काम करतो, कष्ट कष्टाळू आहे आणि त्याच्यामध्ये सातत्य आहे. असा एक चांगला मित्र मला लाभला आणि त्यांनी त्याची प्रगती पण केली आयुष्यामध्ये. त्याचबरोबर आज ज्यांचा वाढदिवस आहे ते आदरणीय जी के सर, त्यांनाही मी वाढदिवसाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो.
ते आता म्हणाले तुमच्यामुळेच पाणी आले ते.
हां, किती वाढदिवस आहे?
सत्तावन्न.
सत्तावन्नावा वाढदिवस आहे, म्हणजे त्रेचाळीस राहिले. बरेच जण अशा शुभेच्छा देतात की आप जिओ हजारो साल, अं, साल के दिन हो. हा, पण तशा मी शुभेच्छा देणार नाहीये.
वास्तव.
शंभर शंभर पर्यंत तुम्ही जागा आणि वय वर्ष शंभर पर्यंत तुमची तब्येत अशीच चांगली राहून द्या, तुमची ऊर्जा चांगली राहून द्या, तुमची सत्सहित विवेक बुद्धी माझ्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहण्याची अशीच राहू द्या. आणि मेन जुनी आठवण बेनके साहेब सांगायचे ते पण सांग सांगायचे, तुम्ही सर्वजण साहेबांचे तरुण कार्यकर्ते त्यावेळेचे, जसं आता बाप्पू आहे तसे तुम्ही. आणि बेनके साहेब इथं आल्यानंतर एक तरुण फार झाडाच्या वरतीच झेंडा लावत होता.
तेव्हा सारखा होता.
आणि नाना मग कोण कोण असं विचारलं गेलं, डॉक्टर साहेब ते म्हणले ते गोपाळ आहे वरती, म्हणजेच जी के सर. आणि तेव्हापासून आमच्या कुटुंबाचे ऋणानुबंध आहे. मी बेनके परिवाराच्या वतीने त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर त्यांनी जो पाण्याचा उल्लेख केला चिलेवाडीच्या पाईपलाईनचा, खरोखर तो वल्लभशेठ बेनके साहेबांचा ड्रीम प्रोजेक्ट होता.
आता प्रत्येक गोष्टी राजकारणामध्ये घडत असतात, मी प्रत्येकाला उत्तर देत नाही, पण मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो आणि काही दिवसांमध्ये मी ते कागदोपत्रीनिशी पक्षाचे काही कोण प्रवक्ते असले सांगतील. पहिली प्रमा झाली एकोणीसशे शहाण्णवला जेव्हा धरण निर्माण झालं. दुसरी प्रमा झाली दोन हजार दहा साली जेव्हा वल्लभशेठ बेनके साहेब आमदार होते तेव्हा पाईपलाईनची प्रमा झाली. तिसरी प्रमा झाली दोन हजार बावीस साली, म्हणजे दोन हजार दहाला जी प्रमा झाली त्याच्यानंतर तेरा चौदाला ते काम संपलं. त्यानंतर जी प्रमा इश्यू व्हायला पाहिजे होती ती प्रमा इश्यू झाली नाही. ती प्रमा आपण अजितदादांच्या मदतीने मदतीने कधी केली? दोन हजार बावीस साली. त्याला शंभर कोटी रुपये आले आणि तेव्हा कुठं आता कोळवाडीपर्यंत पाणी आले. आता ठीक आहे, पूजन करण्याचा अधिकार मंत्री आणि आमदारांचा आहेच, नाही असं नाही, पण पूजन करत असताना ज्यांनी ज्यांनी त्याच्यामध्ये कार्य केले त्यांच्या बाबतीत काही उल्लेख करण्यापेक्षा यांनी तीन पिढ्या नुसतेच खाल्ले आणि यांनी काही केलंच नाही असं काय आता लगेच येतं का पाणी असं? ठीक आहे, असं होतं त्यांचं त्यांना लकलाभ. पण त्या व्यतिरिक्त दोन हजार अठराला कुकडी प्रकल्पाची एक तिसरी सुप्रमा झाली. त्या तिसरी सुप्रमात आपल्या कुकडी प्रकल्पातले काही गोष्टी वगळल्या आणि कर्जत जामखेडचे तीन प्रकल्प ॲड झाले. आता दोन हजार अठराला कोण आमदार होतो बघा, तेव्हा लक्ष दिलं नाही. आणि अजूनही आज इथं आलोय, आता योगायोगाने आले म्हणून तुम्हाला सर्वांना सांगतो, सकाळी दहा वाजता इरिगेशनच्या ऑफिसला आपल्याला जायचं, तुम्ही सगळेजण या. त्याचं कारण असं आहे, कुकडी प्रकल्पाचा डावा कालवा उद्यापासून चालू होणार आहे आणि त्या डावा कालव्याच्या आवर्तनासाठी साडेतीन टी एम सीचं पाणी मृत साठ्यातलं पिंपळगाव जोग्यामधलं टाकणार आहे. आजपर्यंत कुकडी प्रकल्पाच्या कुठल्याही कालव्याच्या आवर्तनाच्या हिस्ट्रीमध्ये एवढं पाणी कधी नेलं नव्हतं. आता एवढं जर पाणी गेलं तर धरण कोरडं होणार आहे. पाऊस किती जरी पडला तरी पिंपळगाव जोगा परत धरण भरणार नाही आणि भरलं नाही तर पुढचं वर्ष आपलं पाण्याअभावी वाया जाणार आहे. म्हणून तुम्हाला विनंती की तुम्ही उद्या सकाळी तिथं या. अडीच टी एम सीपर्यंत पोडले पाणी सोडलं तर ते आपल्याला व्यवस्थित राहील, अन्यथा त्याच्यापेक्षा जास्त पाणी सोडलं तर आपल्याला पुढचं वर्ष अत्यंत धोक्याचं जाईल. तर तुम्ही इथे जे काही कार्यकर्ते उपस्थित आहेत तुम्ही तिथं या, मी पण तिथे येतो. टेक्निकली कसं करून घ्यायचं याची माहिती आणि शिकवण आम्हाला वल्लभ शेटनी दिलेली आहे, तर ते आपण सांगून ते करू. आपल्याला काय कोणाशी राजकीय वाद नाही, आपल्याला काय कोणाला पाणी मिळावं नाही असं पण नाही, पण त्याचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे असं ह्या मताचा मी आहे. ते पाणी कसं वाढलं, का वाढलं, कोणामुळे वाढलं, कुठं कुठं वाढणार आहे, कुकडी प्रकल्पाच्या बाहेर कुठं कुठं पाणी वापरणार आहेत, याची सगळी माहिती मी घेतलेली आहे. आणि फक्त आणि फक्त झोपरले झोपलेले लोकप्रतिनिधी त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, बाकीच्या भानगडीमध्ये इतके व्यस्त आहेत त्याच्यामुळे अशी परिस्थिती पाहायला मिळते. ठीक आहे, काही जरी असलं राजकारणात तरी वल्लभशेठ बेनके साहेबांची जय पराभव असेल, माझा जय पराभव असेल, पण लोकांच्या हितासाठी आपल्याला सातत्याने भांडत राहायचं, कार्य करत राहायचं, ही शिकवण आदरणीय पवार साहेबांची आणि आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली आता आम्ही ते काम करतोय. असो, आज इथं आपण सर्वजण माझं स्वागत केलं त्याबद्दल मी मनपूर्वक आपला आभार मानतो. विशेषतः हाडवळ हाडवळे परिवार आणि हाडवळे भावकी तुमच्या भावकीचं नाव काय? हा, लक्ष्मण बाबा भावकी. हे एक आदर्श भावकी या जुन्नर तालुक्यातली आहे. अजूनही भावकीतले प्रत्येक घरातले प्रत्येक कुटुंब एकत्रित येतं, तुमचे कार्य चांगले करतात, तुमची वार्षिक मिटिंग होतात, तुम्ही वार्षिक कुठेतरी परदेशात फिरायला पण जातात असं मला समजलं. आणि सगळे वयोवृद्ध लोक असतील, तरुण असतील, महिला मंडळ असतील, यांना आपल्या भावकीमध्ये सहभागी करून घेऊन जातात. मग तो ग्रामीण भागातला असेल, किती श्रीमंत गरिबी असेल, कोण शेतकरी असेल, साधा गडी असेल, मुंबईतला असेल, पुण्यातला मोठा मंडळी असेल, अशी सगळी ही भावकी अत्यंत चांगलं कार्य करतात. आणि आमच्या कुटुंबातलीच म्हणजे आवटे परिवारातली आमची प्रतिमा एक चांगल्या घरात आणि माझ्या मित्राच्या साथीला जात आहे, याचा निश्चित प्रकारे आनंद आमच्या मनात आहे. मी पुन्हा एकदा बापूला आणि प्रतिमाला त्यांच्या भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या कुटुंबाने माझं स्वागत केलं त्याच्याबद्दल आभार. जागरणाचा कार्यक्रम थोड्या वेळाने आहे, लंगर तुटूसपर्यंत कोणी इथून हलू नका. एवढं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.